जीव घेणा रस्ता, नागरिकांचा जीव झाला सस्ता. अपघातात वाढ होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाची डोकेझाक का? दहीहंडा ते दर्यापूर या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने दुचाकी व मोठे वाहन चालवता येत नाही. रस्त्याच्या जागोजागी खड्डे पडले आहेत. यामुळे आमच्या गाडीसोबत आमची जीवघेणी कसरत होत आहे. या रस्त्यावर कधी मोठा अपघात घडेल सांगता येत नाही. वाहने सुद्धा धड चालवता येत नाही आणि रस्त्याची चाळणी झाल्याने पायदळ सुद्धा चालता येत नाही. संबंधित विभागाने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आजूबाजूच्या गावातील विद्यार्थी शिक्षणाकरिता दर्यापूरला जातात आणि जावं लागतं. त्याच खड्डेमय रस्त्यावरून विद्यार्थ्यांचे बसमध्ये गड्ड्यामुळे खूप झटके लागतात आणि विद्यार्थ्यांना शारीरिक त्रास होतो. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवा. ट्रक आणि मोटरसायकलचा ॲक्सिडेंट झाला. मोटरसायकलवर मागे बसलेली व्यक्ती जखमी झाली. देवाच्या कृपेने वाचली. तर प्रशासन का मोठा अपघात घडण्याची वाट बघत आहे का? तर ग्रामीणमधील बहुतांश भागातील परिस्थिती सारखीच आहे. जागोजागी तीन ते चार फूट रुंद आणि अर्धा फूट खोलपर्यंत खड्डे पडलेले आहेत. अशा रस्त्यावरून मोठी वाहने तर दुचाकींनाही मार्ग काढताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. एस टी प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची ग्रामीण भागातील रस्त्यावर सतत वर्दळ असते. मात्र प्रत्येक ठिकाणी उसळणाऱ्या वाहनांमुळे प्रवाशांना शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी गावापासून दहीहंडावरून दर्यापूर येथे जवळ असल्यामुळे शाळेमध्ये शिक्षणासाठी त्यांना यावे लागत आहे. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे त्यांना आपल्या शिक्षणासाठी एस टी बसेस व खाजगी बसेसमधून व शाळेच्या वाहनात खड्डेमय रस्त्यातून धक्के खात प्रवास करावा लागत आहे. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकार, दर्यापूर.